मित्रांनो, जे वेगवेगळे संशोधन झाले त्यामध्ये अशा गोष्टी लक्षात आल्या आहे की जे आपल्या खाण्यापिण्यामध्ये असणारे जे पदार्थ आहेत हेच आपल्याला हृदयविकार निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा 5 पदार्थांविषयी जाणून घेणार आहोत की जे सर्वांच्या खाण्यामध्ये असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तुम्ही जर या गोष्टी नियमितप्रमाणे खाल्ल्या तर पुढे चालून त्यापासून हृदयविकार होण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यामुळे या गोष्टींविषयी प्रत्येकाला माहिती असायलाच हवी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी टाळता येईल व हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रयत्न करता येतील. पहिला पदार्थ आहे ट्रान्सफॅट. मित्रांनो, हे ट्रान्सफॅट एक कृत्रिमरित्या तयार केलेलं एक स्निग्ध द्रव्य किंवा एक प्रकारचं फॅट असतं. तेलाचे हायड्रोजनेशन करून त्यापासून टिकाऊ स्वरूपामध्ये हे फॅट तयार केलं जातं. मुख्यतः जे पॅकिंगचे पदार्थ असतात, बेकरी प्रोडक्ट्स असतात, ब्रेड, बिस्किट, बर्गर, पिझ्झा किंवा फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. जसं की वनस्पती घी मध्ये देखील मोठ्या प्रमाणावर ट्रान्सफॅट असतं. हे ट्रान्सफॅट असणारे पदार्थ जर तुम्ही जास्त प्रमाणात घेतले तर शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरातलं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, LDL आहे, याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं व HDL जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते कोलेस्ट्रॉल कमी होतं. गुड कोलेस्ट्रॉल कमी झाल्यामुळे रक्तामध्ये असणारी जी खराब चरबी आहे ती व्यवस्थित स्वच्छ होऊ शकत नाही. हे जास्त प्रमाणात शरीरामध्ये गेलेले जे ट्रान्सफॅट आहे ते रक्तवाहिन्यावर साचतात आणि त्यापासून प्लॅक्यू फॉर्मेशन होतं. त्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होणं, रक्तवाहिन्या कडक होणं, रक्तवाहिन्या अरुंद होणं अशा पद्धतीच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होऊन पुढे चालून हृदयविकार होण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणावर असते. या ट्रान्सफॅटमुळे रक्तवाहिन्यांमध्ये इन्फ्लमेशन म्हणजे सूज देखील मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याची देखील शक्यता असते आणि या ब्लड प्रेशरचा देखील आपल्या हृदयाच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होतो. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे जास्त प्रमाणात खारट गोष्टी खाणे. WHO नुसार साधारण 5 ग्रॅम म्हणजे 1 चमचा मीठ आपल्याला दिवसभरामध्ये पुरेसं आहे. परंतु तुम्ही जर जास्त खारट खात असाल, पापड, लोणचं, वेफर्स किंवा बिस्किट किंवा पॅक असे पदार्थ ज्यामध्ये खारट चव जास्त आहे, मीठ जर जास्त शरीरात जात असेल तर आपलं ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता असते. कारण मीठ हे हायग्रोस्कोपिक आहे, म्हणजेच काय तर शरीरामध्ये पाणी धरून ठेवण्याची त्याची क्षमता असते. त्यामुळे काय होतंय की रक्तामधील व्हॉल्यूम वाढतं व ब्लड प्रेशर मोठ्या प्रमाणावर वाढतं. ब्लड प्रेशर वाढलं की हृदयाला जास्त प्रमाणात काम करावं लागतं, हृदयावर अतिरिक्त ताण येतो व हृदय कमकुवत होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे या मिठामुळे आपल्या चेहऱ्यावर, पायावर, हातावर सूज येण्याची देखील शक्यता असते. याचा देखील अतिरिक्त ताण जो आहे तो आपल्या हृदयावर पडत असतो. जास्त मीठ जर तुम्ही घ्याल तर शरीरात जे कोलेस्ट्रॉलचं बॅलन्स आहे तो देखील बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त मीठ घेणं हे देखील हृदयविकारास कारणीभूत ठरू शकतं. तिसरा पदार्थ आहे रिफाईंड शुगर. गोड पदार्थ तयार करण्यासाठी वापरतो. ही शुगर देखील आपल्या आरोग्यासाठी घातक ठरत आहे. जास्त प्रमाणात साखर जर शरीरामध्ये गेली तर जास्त प्रमाणात इन्सुलिन निर्माण करण्याची गरज पडते आणि ही परिस्थिती जर सतत राहिली तर शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो. त्यामुळे पुढे चालून डायबिटीज होतो आणि डायबिटीज झालेल्या व्यक्तींना हृदयविकार होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. त्याचप्रमाणे डायबिटीजमध्ये रक्तवाहिन्या ब्लॉक होण्याची व हृदयविकार होण्याची शक्यता देखील जास्त प्रमाणात असते. त्याचप्रमाणे या साखरेमध्ये असणारं जे अतिरिक्त फ्रुक्टोज आहे ते लिव्हरमध्ये साचलं जातं, त्यामुळे लिव्हरच्या ठिकाणी फॅटी लिव्हर नावाची एक कंडिशन तयार होते. या फॅटी लिव्हरमुळे रक्तामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये चरबी ट्रायग्लिसराईडच्या स्वरूपामध्ये साचायला लागते. हे ट्रायग्लिसराईड देखील पुढे चालून रक्तवाहिन्यांचं आरोग्य खराब करतं, त्यांच्यामध्ये असणारी लवचिकता कमी होते, त्यामध्ये असणारा कडकपणा मोठ्या प्रमाणावर वाढतो व ब्लॉकेजेस होऊन पुढे चालून हृदयविकार होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्ही जास्त प्रमाणात साखर घेत असाल, गोड पदार्थ खात असाल तर या गोष्टी तुम्ही आजच टाळल्या पाहिजे. चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे रिफाईंड ऑइल. आपण जे प्रक्रिया केलेले तेल खाण्यासाठी वापरतो ते म्हणजे रिफाईंड ऑइल. हे रिफाईंड ऑइल बनवण्यासाठी, याला जास्त टिकाऊ होण्यासाठी, यातली चव आणि वास कमी करण्यासाठी यावर वेगवेगळ्या रसायनांची प्रक्रिया केली जाते. हायड्रोजनेशन केलं जातं, ब्लिचिंग पावडर यासाठी वापरल्या जाते. या प्रक्रियेमध्ये उपयोगात येणारे जे वेगवेगळे रसायन आहेत ते देखील आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी घातक ठरतात. त्याचप्रमाणे कुठल्याही तेलामध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रान्सफॅट असतात. हे ट्रान्सफॅट जर आपल्या शरीरामध्ये गेले तर शरीरामध्ये असणारं जे कोलेस्ट्रॉल आहे त्याचं संतुलन बिघडून जातं. जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे LDL ते मोठ्या प्रमाणावर वाढतं व जे गुड कोलेस्ट्रॉल आहे HDL ते मोठ्या प्रमाणावर कमी होतं. त्यामुळे रक्तवाहिन्याच्या ठिकाणी ब्लॉकेजेस होण्याची शक्यता वाढते. हे फॅट जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये शरीरात गेल्यावर ते लिव्हरमध्ये चरबीच्या स्वरूपात स्टोअर होतं व फॅटी लिव्हर नावाची जी कंडिशन आहे ती तयार होते. या फॅटी लिव्हरमुळे रक्तामध्ये जास्त प्रमाणात ट्रायग्लिसराईड वाढतात व हे ट्रायग्लिसराईड वाढल्यामुळे रक्तवाहिन्यांचे आरोग्य खराब होऊन ब्लॉकेजेस होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे पुढे चालून वजन वाढणे, बीपी व डायबिटीज देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्ही आहारामध्ये जास्त तेल वापरत असाल, जास्त चमचमीत पदार्थ खात असाल, जास्त तेलकट पदार्थ खात असाल तर या गोष्टी तुम्ही आजपासूनच टाळल्या पाहिजे. पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक ताणतणाव किंवा स्ट्रेस. शरीरामध्ये जर अतिरिक्त ताणतणाव निर्माण झाला तर तो देखील हृदयविकारास कारणीभूत ठरू शकतो. शरीरामध्ये स्ट्रेस वाढल्यामुळे फाईट आणि फ्लाईट नावाचं एक मेकॅनिझम तयार होतं. त्यामुळे शरीरामध्ये असणारे जे हार्मोन्स आहेत, जे कॉर्टिसॉल आहेत किंवा स्ट्रेस हार्मोन आहे, हे मोठ्या प्रमाणावर वाढतात. त्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचित होतात आणि ब्लड प्रेशर हे मोठ्या प्रमाणावर वाढतं. हीच गोष्ट जर सतत होत राहिली तर या वाढलेल्या ब्लड प्रेशरमुळे हृदयावर गंभीर दुष्परिणाम होत असतात. स्ट्रेस निर्माण झाल्यामुळे आपल्याला जास्त ऊर्जेची गरज असते, त्यामुळे आपल्या रक्तामध्ये जास्त प्रमाणात साखर सोडली जाते. हीच प्रक्रिया जर सतत होत राहिली तर त्यापासून पुढे चालून डायबिटीज किंवा ब्लॉकेजेस होण्याची देखील शक्यता असते. तर अशा व्यक्तीला काही व्यसन लागण्याची देखील शक्यता असते. जास्त प्रमाणात गोड खाणं किंवा दारू, सिगारेट, तंबाखू या प्रकारचे व्यसन लागण्याची शक्यता असते. हे व्यसन देखील तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. मित्रांनो, हे 5 पदार्थ प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, प्रत्येकाच्या आहारामध्ये मोठ्या प्रमाणावर खाण्यामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला पुढे चालून हृदयविकारासंबंधित त्रास होण्याची शक्यता असते. मित्रांनो, यापैकी कोणते पदार्थ तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाण्यासाठी वापरता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रपरिवार व नातेवाईकांबरोबर अवश्य शेअर करा व या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. धन्यवाद.